नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
مرحبا يا نور العين مرحبا، रूहुल अमीन गाड़ा, काबे की छत पे झंडा, रूहुल अमीन गाड़ा, काबे की छत पे झंडा, रूहुल अमीन छत पे झंडा, तारे शुड़ा परेरा, सुबह शबे विलादत। मरहबा मरहबा जदल हुसैनी मरहबा, मरहबा मरहबा या नूर अल ऐनी मरहबा मरहबा.
سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وسلم.
कर ले मज़लूम की कुछ लाज रख, लाज़िम कर ले कुछ जज़्बा ईमान, बड़ा ज़ौक़ भी कर ले। दिखा देंगे सौ बार ये नज़ारा, ऐ दुश्मन की तूने किस कौम को ललकारा, ले हम भी सफरा.
आगे आइए, ऐसा राउंड पर अभी भी आगे हटिए ना, ऐसा और इधर अभी भी इधर से भी पीछे वाले आ गए ऐसे, ये इसके पर नमाज पढ़ना पीछे वाले आ गए।
Ang pegini ngaji.
तुमचं 70वा वर्ष आहे आणि तुम्ही रक्त डोनेट केलेलं आहे, तर तुमची काय भावना, तुमची काय भावना?
येस. डोनेट केले. भावना म्हणजे काय, हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची शिकवण आहे. हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची शिकवण आहे की मानवतेच्या हितासाठी तुम्ही थोडासा आपला बलिदान देऊ शकता. आणि ईश्वराच्या कृपाने माझा BP normal आहे, मला शुगर नाही, मी रोज 5-10 किलोमीटर वॉकिंग करतो आणि मी पण इच्छा जाहीर केली की मी देऊ शकतो, मला द्यायचं आहे. मग इथल्या डॉक्टर्सने सांगितले की बाबा 70 वर्षाचे तुमचे वय आहे, आम्ही घेऊ शकत नाही. जर तुम्हाला देण्याची इच्छाच असेल तर आम्ही तुमचा एक टेस्ट घेऊ, टेस्ट घेतल्यानंतर तुम्हाला हे करू, व्हॅलिड किंवा इनव्हॅलिड करू. म्हटलं ठीक आहे, घ्या तुम्ही माझा. मग त्याने माझा चाचणी घेतली आणि त्याने म्हटलं एकदम तुमचा रक्तगट वगैरे आणि HB वगैरे सगळं एकदम चांगलं आहे, तुम्ही देऊ शकतात. मला आनंद झाला की मी हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांच्या शिकवणीला थोडा तरी मी बी सहकार्य केलो. आमचे गोरगरीब, आमचे जनतेला माझा बी रक्त उपयोगी पडू शकेल.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सय्यद शाह वासिक अहमद.
ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने रक्तदान शिबिर होत आहे, तर इथं आव्हानला काय संदेश देणार तुम्ही?
मी ACM group व पाकिजा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या निमित्ताने आज यावर्षी 2025 या सालापर्यंत 13वे वर्ष आमचे पूर्ण झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आमची स्टार्टिंग पहिल्या वर्षी 100 रक्तदाते झाले होते. गेल्या वर्षी आमचे 264 रक्तदाते पूर्ण, यावर्षी 300 रक्तदाते पूर्ण करण्याचं टार्गेट केलेलं आहे. आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आणि सामाजिक कार्यकर्ते अझर मुजावर यांच्या माध्यमातून आम्ही खाजानगर व परिसरातील कोणत्याही धर्म जातीतील लोकांसाठी विनामूल्य रक्तपुरवठा आम्ही करतो.
आजचं टार्गेट किती आहे? आजचं रक्तदान शिबिरचं टार्गेट किती आहे आजचं?
आमचं आजचं टार्गेट 350 आहे.
350. आतापर्यंत किती झालेत?
आतापर्यंत 2022 झालेत आमच्या 13 वर्षात.
हे ब्लड बँक कोणत्या ब्लड बँकला जाते?
सह्याद्री.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.
साजरा करणार होतो आणि तो 5 तारखेचा दिवस होता, परंतु शासनाच्या SP साहेब आणि कलेक्टर साहेबांनी आमच्या कमिटीमार्फत आम्ही 8 तारखेला ईद मिलादुन्नबी आज साजरा करत आहोत. आणि आजचा सण सर्व समाज, सर्व पक्ष मिळून आम्ही आज साजरा करत आहोत. यामध्ये कलेक्टर साहेब, SP साहेब हे पण आम्हाला निवेदन दिलेले आहे की शांतीमध्ये व्हावं. तर आजचा प्रोग्राम आम्ही शांतपणे सर्व समाजाला घेऊन व सर्व पार्टीच्या लोकांना घेऊन आम्ही आज सण आमचा ईद मिलादुन्नबी साजरा करत आहोत.
आज ईद मिलादुन्नबी के 1500 साल हुए जुलूस ईद मिलादुन्नबी मुबारक के मौके पर तरह तरह के प्रोग्राम किए गए हैं, जैसा कि हर बच्चों की हिम्मत अफजाई के एग्ज़ाम लेकर उनके हौसला अफजाई को बढ़ाया गया। आज़ाद यंग ग्रुप और आज़ाद चौक में रक्तदान शिविर का जो प्रोग्राम लिया गया शांतिपूर्वक, और तरह तरह के यहाँ पर फ्रूट जैसा कि कोल्ड ड्रिंक्स और यानी <clears throat> सभी तरह के मिठाई बांटे जा रहे हैं। सब एक में खुशी का इजहार किया जा रहा है। और पुलिस डिपार्टमेंट बहुत सहकार्य कर रहा है, बहुत ही अच्छा काम रहा है उनका भी। सभी लोग जितने भी हैं, जो हिंदू मुस्लिम है, उनका सब बढ़िया काम है। मिलजुल कर यहाँ पर त्यौहार मनाया जा रहा है। बहुत ही आलीशान त्यौहार इस साल निकला है और इसका सबका शुक्रिया अदा करता हूँ मैं। आज़ाद ग्रुप आज़ाद चौक की जानिब से अपनी बात ख़त्म करता हूँ। शुक्रिया।